मतदानाचा टक्का वाढावा यासाठी स्वीप मार्फत तालुक्यात सर्वत्र जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. नवनवीन कल्पना लढवीत कर्मचारी मतदानासाठी मतदारांना आवाहन करीत आहे. त्याचाच एक भाग म्हणून गटसाधन केंद्र, पंचायत समिती व स्वीप यांच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांच्या गाड्यांवर स्टिकर चिपकवून जनजागृती करीत असल्याचे दिसून आले आहे. दिवसेंदिवस मतदानाची टक्केवारी कमी होत असल्याने ही शासनासाठी चिंतेचा विषय बनला होता. त्यामुळे मतदानाचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी स्वीप माध्यमातून जिल्हाभर जनजागृती मोहीम सुरू आहे. त्याचाच भाग म्हणून हा प्रचार केवळ शहरापुरता व तालुक्यापुरता मर्यादित न राहावा यासाठी स्थानिक गटसाधन केंद्राअंतर्गत विषय साधन व्यक्ती यांनी मी मतदान करणार आशयाचे स्टिकर बनवून ते निवडणुकीच्या प्रशिक्षणासाठी आलेल्या सर्व कर्मचाऱ्यांच्या गाड्यांना चिपकविले आहे. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यात मतदान करण्याचा प्रचार प्रसार होत आहे. याशिवाय शहरातून बाईक रॅली, पथनाट्ये व विविध स्पर्धा घेऊन निवडणुकीत मतदान करण्यासाठी मतदारांना प्रोत्साहित करण्यात येत आहे.
रवींद्र दिवाण, विस्तार अधिकारी शिक्षण, पंचायत समिती Chandur Railway. स्वीप अंतर्गत आम्ही जनजागृती करत आहोत, जेणेकरून लोकांनी जास्तीत जास्त प्रमाणात मतदान केलं पाहिजे असं आवाहन आम्ही करत आहोत. आणि त्यातल्या त्यात रांगोळी स्पर्धा, प्रचार आणि प्रसार आणि निबंध स्पर्धा या माध्यमातूनसुद्धा आम्ही विद्यार्थी आणि शिक्षक यांच्या माध्यमातून आम्ही जनजागृती करीत आहोत. त्याचप्रमाणे दिव्यांगाचा सुद्धा मतदानाचा अधिकार त्यांनी बजावला पाहिजे यासाठी सुद्धा त्यांचं एक दिवसीय प्रशिक्षण वर्ग आम्ही पंचायत समिती Chandur Railway त्या आयोजित केला होता. आणि आज प्रत्येक गाडीला स्टिकर लावून जनजागृती व्हावी, मी मतदान करणार या संदर्भात चांगल्या प्र प्रमाणात लोकांचा रिस्पॉन्स, सर्व कर्मचारी अधिकारी यांचासुद्धा रिस्पॉन्स आम्हाला मिळत आहे आणि जनजागृती करीत आहोत. धन्यवाद.
यासाठी गटविकास अधिकारी तेजश्री आवळे यांच्या मार्गदर्शनाखाली गटशिक्षणाधिकारी संदीप बोडखे यांच्या नेतृत्वात शिक्षण विस्तार अधिकारी रवींद्र दिवाण, गट समन्वयक मंगेश उल्हे, विषय तज्ज्ञ विवेक राऊत, वर्षा कादे, निखिल दानापूरकर, श्रीनाथ वानखडे, प्रमोद तागडे, विजय दवाडे, रणजित राजूरकर, अनिल गोंडसे, मंगेश बोरीकर, श्रीकृष्ण हिवराळे, प्रवीण बोरकर, हर्षल चांदूरकर, सुनील धोंडे आदी उपस्थित होते.
मी संदीप बोडके, नोडल अधिकारी, स्वीप पक्ष, छत्तीस धामणगाव विधा विधानसभा मतदारसंघ.
आम्ही ह्यावर्षी गटसाधन केंद्र Chandur Railway आणि पंचायत समिती Chandur Railway ए, तर्फे मतदान जनजागृती करण्यासाठी प्रत्येक गाडीवर मी मतदान करणार या सगळ्या या प्रकारचे स्टिकर लावत आहे. आणि आज सोळा बारा आणि तेरा तारखेला शिक्षक बंधू भगिनींचे जे प्रशिक्षण वर्ग चालू आहे, त्या प्रशिक्षणाच्या वर्गाच्या माध्यमातून सुद्धा प्रत्येक गाडीवर आम्ही स्टिकर लावून पूर्ण मतदारसंघामध्ये मतदान करण्यासाठी जनजागृती करण्याचे आवाहन करत आहोत. धन्यवाद.
Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.